राजानं काय झालं ना, मी जन्मापासून मी देण्याचं लई ह्याच्यात होतो अण्णा. राजा काय आला बघा, सगळं देणे पाणे सगळं पाक काढून मला त्याच्या नावावर घर बांधणार होता. मग त्यांनीच गेला ना, ते दगडा पगडं सगळं आणलं होतं हो. मग घर बांधा म्हणून तर काय राजा गेला बघा. मग देवच आहे अण्णा मला. मग सगळ्यात एक पैसे मला देणे नाही काय नाही अण्णा. हा एवढं मी स्वच्छ आहे बघा अण्णा. हां.
म्हणजे जेवढं कर्ज होतं ते राजा
हे काय अण्णा, मी जन्मापासून मला देणे हो.
आहे ना?
हा.
म्हणजे जन्मापासून कर्जात होता.
हा, कर्जात होता अण्णा. इथं कुठं वा एक अर्धा पोती बी इथं शाळा आम्हाला बाजरी पिकत नाही वाटतं अण्णा. पासा बोर हिर अण्णा, पाईप लाईन सगळं राजावर हो अण्णा. लय लय कमवलं त्याचे किती सांगितलं तर मी मला देवच आहे अण्णा ती. हां, म्हणजे सगळं कचऱ्यातनं बाहेर आणून मला जगलो अण्णा राजानं. हां.
माणसात आणला.
हे माणसं 100% माणसात अण्णा. मी तरी बी अण्णा एकदा किती बी दिलं तर हे एवढं द्या तेवढं द्या गाई बरवाला मी कधी बी कोणाला बोला नाही.